माऊली तुझी मम्मी कुठे गेली?
बाय अगई
गावात? गावात कशा गेली?
मग आम्हाला पावडा आणायला
पावडे आणायला? आले का?
आली तेव्हा
पावडे आणले का? काय आणले?
पावडे वडापाव हम्म.
वडापाव.
पप्पा तुम्हाला दाखवू
काय रे? काय? बापरे एवढी मोठी उडी मारतो तू. किती आण
मामा तुम्हाला
बस ना सहा
किती आणले वडे?
मी एक टाकू तेव्हा
सहा. एक दोन तीन आणि मी चार.
आ, तुम्ही का
सहा वडे ना. बस इथंच खाऊ आपण मग.
हा
काकी खाती का
बस माऊली. बस रे साई.
साई माऊली बसाय छोटीच ते पण घेते
मम्मी खाती का
चला गरम गरम आहे ना पण पावडे.
मग एकदम गरम गरम
वडे पाव. नीट बस नीट बस.
थांबा थांबा
मामा मी आज बोल वडे पाव हा पप्पा मला आवडत वडे पाव हा मला बी
हा. वडे पाव. हा का? हम्म, तुला बी? मला तर लय आवडत भाऊ.
माझे फेवरेट आहे हा मा- माझे बी ए, रोशन दादा
फेवरेट आहे. रोशन ये.
काय रे काय चालू भाऊ मला नाही का वडापाव
वडे पाव खायला ये. मग आहे ना ये.
मग सर्वांना ये
बस.
एक दोन हा एक मी खाणार
माऊली माग सरक. माग सरक. रोशन मामाला बसू दे.
एक दोन तीन चार पाच
कोण गेला धारायला
मीच गेले होते बाबा घ्या घ्या सर्वांनी
हे खायचं का
पावमध्ये वडा टाकून दे ना. मिरची खायची का माऊली तुला?
नका खातो मी मामा मी मिरची फक्त सातशो
आहे ना एका
मिरची खातो? चाटितो?
सातशो
बर बर.
तुम्हाला देऊ का
हा दे ना. तुम्ही सगळ्यांनीच घेतले मग मी काय केलंय?
काम केले
थांबा. पाव पण लय भारी रे. नरम नरम आहे एकदम.
ताज भाव दे
तर मित्रांनो या वडे पाव खायला खूपच गरम गरम असे वडे पाव आहे.
कसे आहे रे
चांगले एकदम.
यम्मी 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 यम
बुम्मी
हा?
हा लास्ट माझा आहे बर का पप्पा हा लास्ट माझा आहे हा माझा आहे नाही भाऊ.
मिरच्या लय भारी हा.
पप्पा लास्ट माझा आहे पप्पा माझा आहे
लास्ट माझा आहे तो.
राहू द्या कोणी का?
माझा आहे तो.